पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध आक्रमक भूमिका घेतली असून दोन्ही देशांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. भारताने आता पाकिस्तानच्या विमानांसाठी आपल्या हवाई हद्द बंद करत ठोस प्रत्युत्तर दिली. यासोबत भारत सरकारकडून पाकिस्तानच्या विरोधात काही मोठे निर्णय घेण्यात आले होते. यामध्ये सिंधू जल करार रद्द करण्यासह अटारी बॉर्डर तत्काळ बंद करण्यात आली होती. पाकिस्तानी नागरिकांना मिळणारा सार्क व्हिसा देखील बंद करण्यात आला. या निर्णयानंतर पाकिस्तानने देखील भारताच्या विरोधात काही निर्णय घेतलेत. यात भारतीय विमानांसाठी पाकिस्तानच्या हवाई हद्दीत प्रवेशास मनाई केली आहे. पाकिस्तानने भारतातील विमान वाहतूक क्षेत्राला हानी पोहोचवण्याच्या दृष्टीने भारतीय विमानांसाठी आपले हवाई क्षेत्र बंद केले. त्यानंतर आता भारतानेही पाकिस्तानसाठी आपले हवाई क्षेत्र बंद केले. पहलगाम हल्ल्यानंतर संभाव्य लष्करी कारवाईच्या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानसाठी आपले हवाई क्षेत्र बंद केले. तीस एप्रिल ते तेवीस मे पर्यंत हवाई क्षेत्र बंद करण्यात आलंय. या काळात पाकिस्तानच्या नोंदणीकृत चालवल्या जाणाऱ्या किंवा भाडेतत्वावर घेतलेल्या विमानांसह पाकिस्तानी लष्करी विमानांना या क्षेत्रात प्रवेश करण्याची परवानगी दिली जाणार नाही. पाकिस्तानचे हवाई क्षेत्र बंद झाल्यानंतर त्यांच्या विमान कंपन्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागणार आहे. पूर्वी पाकिस्तानी विमाने भारतीय हवाई हद्द वापरून चीन, म्यानमार, थायलंड, मलेशिया आणि श्रीलंका इथे उड्डाण करत होता. परंतु आता हवाई हद्द बंद झाल्यानंतर त्यांच्या विमानांना पुन्हा या देशांमध्ये पोहोचवण्यासाठी जास्त अंतराचा प्रवास करावा लागणार आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी माईक टेस्टिंग मराठीला फॉलो करा.